नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ई श्रम कार्ड संदर्भात. तर ई श्रम कार्ड संदर्भात नवीन योजना कशी आहे आणि महिन्याला हजार रुपये कशी मिळणार आणि सुविधेचा लाभ कसा घ्यायचा, त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. केंद्र सरकारने मागील काही काळात असंघटित क्षेत्रातील कोट्यावधी कामगार व मजुरासाठी ई श्रम कार्ड योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत असंघटित क्षेत्रातील कामगार आणि मजुरांना ई कार्ड देण्यात आले असून त्यांच्या जीवनात सुधारणा होण्यास मदत करण्याचा प्रयत्न आहे. ई श्रम कार्डचे फायदे. आर्थिक मदत. ई श्रम कार्ड धारकांना महिन्याला एक हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात येत आहे. ही मदत त्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येत आहे. या मदतीमुळे या कामगारांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत होत आहे. विविध सुविधा. ई श्रम कार्डमुळे या कामगारांना शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराची संधी मिळण्यास मदत होत आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून या कामगारांना विविध सवलती आणि सुविधा देण्यात येतात. तांत्रिक सुविधा. ई श्रम कार्ड हे डिजिटल कार्ड असून ते कागदी असू शकत नाही. ई श्रम कार्ड धारकांना केंद्र व राज्य सरकारच्या संबंधित वेबसाईटवर त्यांचा लाभ तपासता येतो. ई श्रम कार्ड योजनेची ओळख. ई श्रम कार्ड ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेसाठी ई श्रम पोर्टल नावाचे एक वेब पोर्टल सुरू करण्यात आले आहे. या पोर्टलवर असंघटित क्षेत्रातील कामगारांना नोंदणी करता येते. त्यानंतर ई श्रम कार्ड प्राप्त होते. या कार्डधारकांना केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे असंघटित क्षेत्रातील कामगार व मजुरांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत देणे व सरकारच्या विविध सुविधा उपलब्ध करून देणे. या कामगाराकरता ई श्रम कार्ड हा एक प्रकारचा सामाजिक सुरक्षा क्रमांक म्हणून काम करतो. ई श्रम कार्डची नोंदणी कशी करावी? तर ई श्रम कार्डची नोंदणी करण्यासाठी कामगारांना कोणत्याही केंद्र सरकारच्या ई श्रम पोर्टलवर जावे लागते. या पोर्टलवर कामगाराची नोंद करता येते. तर त्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ मी या युट्यूब चॅनलवर टाकणार आहोत, तर आपण ते बघू शकता. ई श्रम कार्ड लाभार्थी यादीत नाव आढळल्यास कार्डधारकाला त्यांच्या बँक खात्यात महिन्याला एक हजार रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. तसेच या यादीत असणाऱ्या कार्डधारकांना शिक्षण, आरोग्य व रोजगार क्षेत्रातील विविध सुविधेचा लाभ मिळतो. लाभार्थी यादीत नाव नसल्यास कार्डधारकाला त्यांच्या पात्रतेबद्दल माहिती मिळू शकते. एखाद्या कारणास्तव कार्डधारकाचे नाव यादीत नसल्याने तो कार्डधारक ई श्रम पोर्टलवरील नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकतो. मुख्य वैशिष्ट्ये. कोट्यावधी असंघटित क्षेत्रातील कामगारांना व मजुरांना ई श्रम कार्ड वाटप करण्यात आले आहे. ई श्रम कार्ड धारकांना महिन्याला एक हजार रुपयाची आर्थिक मदत देण्यात येत आहे. ई श्रम कार्डमुळे या कामगारांना शिक्षण, आरोग्य व रोजगार क्षेत्रातील सुविधा मिळू शकतात. ई श्रम कार्ड धारकाची नोंदणी ई श्रम पोर्टलवर करता येते. कार्ड धारकाची लाभार्थी स्थिती ई श्रम पोर्टलवरून तपासू शकतात. या प्रकारे ई श्रम कार्ड योजनेमुळे असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होत आहे. तसेच या कामगारांना विविध सरकारी सुविधेचा लाभ मिळत असल्याने त्यांच्या कल्याणात वाढ होत आहे. तर अशा प्रकारे आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं ई श्रम कार्ड योजनेचे अतिशय महत्त्वाचे फायदे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आजचा विषय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.